काय चालू आहे मुलांनो? हाय, हॅलो, काय करताय?
सिंहगड किल्ला
गुड, व्हेरी गुड. सुट्ट्यांमधलं वर्क मागच्या वर्षी कोणता बनवला होता?
तोरणा.
तोरणागड. हां, मस्त बनवलं होतं, एकदम छान.
हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. हितपाय ठेवण्या अंदी चल दोस्त कर बर.
सिंहगड, सिंहगडाची प्रतिकृती. आता तुम्ही प्रत्येकाची ओळख करून द्या. हा गड कसा बनवला काय. ठीक आहे, नाव सांगा.
अभय निवृत्ती झालटे.
कोणता गड बनवलेला आहे आपण?
सिंहगड.
सिंहगड. आपली ओळख?
यश दीपक भिंगारे.
सिंहगडाच्या अगोदरचे नाव काय होतं?
कोंढाणा.
आपला परिचय?
साई दीपक झालटे.
सिंहगडाचे नाव सिंहगड का पडले?
सिंहासारखे तानाजी मालुसरे इथे शहीद झाले, त्यामुळे शिवाजी महाराजांनी या गडाचे नाव सिंहगड ठेवले.
अगोदर नाव कोणतं होतं त्याचं?
कोंढाणा.
कोंढाणा, म्हणजे कोंढाण्याचं सिंहगड झाले.
हो.
तुझं नाव?
आर्यन अनिल भुसाळे.
तानाजी मालुसरे शहीद झाल्यानंतर शिवाजी महाराज काय म्हणाले?
गड आला पण सिंह गेला.
बरोबर. तुझं नाव?
राजनंदिनी दीपक भिंगारे.
तू कोणत्या वर्गात आहे?
तिसरी.
तिसरी. सिंहगडासाठी काय मदत केली तू?
माती आणि पाणी आणून दिलं.
ठीक. तुझं नाव?
वैभवी दीपक झालटे.
वर्ग?
चौथा.
काय मदत केली आज?
मी रांगोळी काढली आणि दिवे लावली.
ठीक, ओके. तुमचं इयत्ता कोणती रे? वर्ग कोणता तुमचा?
सहावा.
सहा वर्गात आहे चौघं पण. हां.
आता या बाजूला तोफ लावलेला आहे. हे कशासाठी आहे साई?
हा?
तोफ कशासाठी आहे?
हे गडाच्या रक्षणासाठी.
गडाच्या रक्षणासाठी. आणि हे इथं पाणी आहे, म्हणजे तळं आहे तिथे. हा तळं कशासाठी रे आर्यन?
सैनिकासाठी वापरासाठी.
पाणी पिण्यासाठी का? हम्म. हे घर दिसतंय इथे दोन ठिकाणी, तीन ठिकाणी. कशासाठी यश?
शस्त्र शस्त्र.
शस्त्रसाठा चौकी. याला किती माचा आहे एकूण?
तीन.
एक, हं? दोन आणि तीन. सिंहगडाची प्रतिकृती. चला आता मित्रांनो, सिंहगड झाला म्हणजे गड आला म्हणजे शिवाजी महाराज आले, आणि शिवाजी महाराज आले म्हणजे शिवगर्जना आलीच. मग आता शिवगर्जना होऊ द्या.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.